नमस्कार. झेंडे साहेबांनी आज माझ्यावरती वेगवेगळ्या चॅनलवरती स्टेटमेंट देऊन 2009, त्याचप्रमाणे माझ्या पक्षीय शिस्तीबद्दल आणि पक्षाबद्दल असणाऱ्या निष्ठेबद्दल त्या ठिकाणी उल्लेख केला. त्याचबरोबर मविएमध्ये सुद्धा माझ्या योगदानाबद्दल उल्लेख केला. खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मला वाटतंय झेंडे साहेबांना माझ्या योगदानाबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल आज जर त्यांना निवडणूक लढवायची आहे तर त्यांनी आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये वयाच्या 60 वर्षापर्यंत आपण समाजासाठी काय केलं हे मांडलं पाहिजे. आपण निवडणूक लढवणार आहात तर आपण काय करणार आहात हे मांडलं पाहिजे. दुसऱ्यांच्या वरती बोट दाखवायच्या ऐवजी ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांवरती बोट दाखवता, चार बोटं तुमच्या स्वतःकडे असतात. मला हे सांगायचंय, आजही माझ्या पक्षनिष्ठेबद्दल आपल्याला बोलायचा अधिकार नाहीये. माझी पक्षनिष्ठा काय आहे, मी जन्मापासूनच काँग्रेसी आहे आणि इथून पुढच्या काळातही आयुष्यभर काँग्रेसी राहणार आहे. काँग्रेस बरोबर आणि पक्षाच्या एकनिष्ठतेबद्दल मला वाटतंय माझ्या पक्षामध्ये सुद्धा कोणी माझ्यावरती शंका घेणार नाही, मविएमध्ये पण कोणी शंका घेऊ शकणार नाही. एवढ्या प्रामाणिकपणे पक्ष म्हणूनच मी त्या ठिकाणी काम करत आलेलो आहे. 2009चं उदाहरण आपण त्या ठिकाणी लोकांना देत आहे, परंतु मला त्या ठिकाणचं सिच्युएशन 2009चं वेगळं होतं, 2019चं वेगळं होतं, 2024चं वेगळं होतं. सातत्याने पक्षनिष्ठा आणि पक्षशिस्त याच्या बाहेर कधी आम्ही काम केलेलं नाहीये. आणि विनंती मला झेंडे साहेबांना करायची आहे, आपल्या स्टेटमेंटच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने विरोधकांचे एजंट म्हणून काम करू नका, तर आपल्याला काम काय करायचंय आणि आपण वयाच्या 60 वर्षापर्यंत रिटायर होईपर्यंत काय योगदान आपण आपल्या भागासाठी दिलं हे सांगितलं तर जास्त बरं होईल.